दहा जून. आपला व्यवहार परमार्थ घडतो तो सर्व त्याचे इच्छेने चालतो. असे झाले असते तर बरे झाले असते हे म्हणणे नाही खरे. जे होणे योग्य तेच घडले व ते राम इच्छेने घडले. परमात्म्यानेच जी इच्छा केली त्याचे आड नाही कोणी आले. कशास म्हणावे बुरे भले, परमात्म्याच्या हाती सर्व चाले. जे जे काही घडले ते भगवंताच्या इच्छेने घडले, हा ठेविता विश्वास मनाला धीर वाटेल खास. दुःखाचा तेथे नाही वास, राम देईल समाधान खास. असा करावा मनाचा निर्धार, माझे सर्व कर्माचा गुरुच सूत्रधार. सर्व सत्ता गुरुचे हाती, तेथे न चाले कोणाची गती. आपले जगणे जेथे भगवंताच्या हाती, तेथे बाकीच्या गोष्टींची काय मिती. परिस्थिती कोणाची कितीही असली भली किंवा बुरी, तरी परमात्म्याचेच हाती त्याची दोरी. उंच नीच स्थिती सुख दुःख न मानावे त्याप्रती. न पडावे अभिमानाला बळी, राम इच्छा जाणावी सकळी. जे जे घडते ते ते काही रामसत्ते वाचून नाही, हा जरी असेल सिद्धांत तरी जपून वागावे व्यवहारात. आपला व्यवहार परमार्थ घडतो तो सर्व त्याचे इच्छेने चालतो. म्हणून होणे जाणे भगवंताच्या हाती, आपण त्याला जावे शरणागती. जे जे काही घडले ते ते भगवत इच्छेने झाले, म्हणून सर्व करता राम हे ठेविता चित्ती, समाधान येते त्या परती. सर्व करणे रामाचे हे मनी आणावे साचे, चित्तात ज्याच्या राहिले समाधान तोच भगवंताचा आवडता जाण. ज्याचा विश्वास रामावरी त्याला समाधान स्वीकारी, माझे हित रामाचे हाती हा धरिता विश्वास, समाधान मिळत असे जीवास. आपण होऊन रामाचे जाण, सदा राखावे समाधान, मी माझे करावे रामार्पण, तेथे समाधानाचा अनुभव पूर्ण. आस ठेवावी रामापायी, आनंदी समाधानी राही, अंतरी समाधान हेच आपले साधन जाण. संसारात न पहावे उणे पुरे, ठेवावे त्यात समाधान खरे. दाता राम हे जाणता चित्ती, सहज मिळते ही मती.
जशी जशी ज्यावेळी जी परिस्थिती तशी तशी असावी समाधान वृत्ती. ज्या स्थितीत ठेवील राम त्यात राखावे समाधान. चिंता अहंता ममता कोणी कारणां वाचून केले छळ कपट अपमान अथवा बोलिले शब्दबाण त्यात राहावे समाधान. समाधान देणे नाही दुसऱ्याच्या हाती, ईश्वर कृपेनेच त्याची प्राप्ती. जोवर संशयी झाले मन तोवर न होई समाधान. विषयास घातले खत जाण तरी कसे पावावे समाधान. जोवर दृश्याचे भान तोवर मनी न राहे समाधान. मी करतो हे ठेवले ज्याने समाधान दूर केले त्याने. समाधानाची स्थिती उपाधिरहित असावी वृत्ती, कोठे ठेवावे मन जेणे मिळेल समाधान. समाधान नव्हे देहाचा गुण, मनाने व्हावे भगवंताचे आपण. आता झालो मी रामाचा हा विचार ठेवावा साचा. ऐसे होऊन राही समाधान तेथेच पाही. पांडव झाले वनवासी पण अखंड राहिले भगवंतापाशी. पांडव भगवंताचे भक्त झाले, वनवास नाही चुकविता आले. त्यांनी केले भगवंताचे स्मरण, जेने राखिले समाधान. श्रीराम जय राम जय जय राम. आजचा सुविचार. पुष्कळ केलेले सुद्धा शंकेने व्यर्थ जाते. आपण नाम सोडणार नाही हे नक्की ठरवले की आपली वृत्ती निशंक होतेच होते. जय श्रीराम.